अगं उठशील का? 12 वाजले ना आता. बाहेरच्यांनी जर कोणी बघितलं तर म्हणतील याने बायको करून आणली का महाराणी. टिफिन पण मीच करते, घर साफसफाई पण मीच करते आणि ही महाराणी मोबाईल मध्येच घुसलेली असते. किती सांगू ग मी तुला. तुला तयारीला अर्धा तास लागतो. तुला पोळ्या भाजायला सांगितल्या तर तू सांगते हाताला गरम लागतं. ही लिपस्टिक काय लावते? आधी घर कसं चांगलं दिसेल ते बघ ना. अगं एकदा साबणाचा हात लावल्याने हा चिकटपणा आणि वास जात नाही. तुला सगळं शिकवावं लागेल वाटतं मला.
आई, आता काळजी कशाला करतात? आपल्याकडे विम बार आहे ना. एकदा विम बारने भांडे धुतले की डाग गायब.
हा, लिंबांचा सुगंध सुद्धा आणि हात पण खराब नाही. हुशार सून ग माझी.
35 रुपयाला 4 साबण, त्याच्यावर 2 फ्री. आता भांडण नाही, तंटा नाही, चमक चमक.
का ग, ट्रिप प्लॅन झाली का? आणि मी म्हणते सोनूला आता लहान भाऊ होऊ दे. <laughs>